दोन हजार अठरा साली आषाढी वारी दरम्यान तत्कालीन मुख्यमंत्र्यांना अडवून मराठा आरक्षणाचा मुद्दा धाडसाने उपस्थित करणारे मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक श्री रामभाऊ गायकवाड यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी राज्यव्यापी जनजागृतीचा बिगुल वाजवला आहे. या आंदोलनाचा भाग म्हणून सुरू झालेल्या मराठा आरक्षण रथयात्रेची सुरुवात पंढरपूर येथून झाली असून राज्यातील महत्त्वाच्या धार्मिक व ऐतिहासिक स्थळांना भेट देत जनजागृती केली जात आहे. आज रामभाऊ गायकवाड यांनी परळी येथील पंचम ज्योतिर्लिंग प्रभू वैद्यनाथाचे दर्शन घेतले. यानंतर त्यांनी महाराष्ट्र सरकारला सद्बुद्धी देण्यासाठी आणि मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी ही रथयात्रा सुरू केली आहे. न्याय मिळेपर्यंत हा लढा थांबणार नाही असे सांगत आपली भूमिका स्पष्ट केली. रथयात्रेदरम्यान तुळजाभवानी माता, घृष्णेश्वर, औंढा नागनाथ, त्र्यंबकेश्वर, रायगड, पाचाड, गणपतीपुळे, कोल्हापूर, सांगली अशा ठिकाणी दर्शन, पूजन व सभा आयोजित करण्यात आल्या आहेत. या यात्रेचा समारोप अठ्ठावीस ऑगस्ट रोजी पंढरपूर येथे होणार असून एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईतील आझाद मैदानावर मराठा आरक्षणासाठी भव्य आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन रामभाऊ गायकवाड यांनी केले आहे. परळीतील वैद्यनाथ दर्शनानंतर रामभाऊ गायकवाड यांनी अतुल्य महाराष्ट्र न्यूजसोबत संवाद साधत मराठा समाजाच्या हक्कासाठी लढा अधिक तीव्र करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. जय जिजाऊ, जय शिवराय, शिवराय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा.
मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे आवाहन केलेलं आहे मराठा समाजाला, एकोणतीस तारखेला ते मुंबईच्या दिशेने जात आहेत आरक्षणासाठी. आपल्यासोबत मराठा रथयात्रेचे समन्वयक आहेत, राज्य समन्वयक गायकवाड साहेब. आपण जाणून घेऊयात की त्यांनी आज दर्शन केलेलं आहे वैद्यनाथाचं आणि त्यांची प्रतिक्रिया काय आहे. गायकवाड साहेब, एकोणतीस तारखेला सबंध महाराष्ट्रातील नव्हे देशभरातील मराठा समाज हा मुंबईच्या दिशेने कूच करत आहे, काय सांगाल?
एकोणतीस तारखेला समाज तो जाणारच आहे, पण हे सरकारने अगोदर जेवढं मोर्चे काढलं त्या कुठल्याही मोर्चाला पाहिजे तो प्रतिसाद दिला नाही. दहा टक्के एसबीसी सोडलं तर कुठलं आरक्षण दिलं नाही. कुणबीचे काही सर्टिफिकेट निघलेत आम्ही मान्य करतो, पण हे सरकार निकामी, निर्लज्ज आणि निगरगट्ट सरकार आहे. त्या सरकारला माणसाचं काय आता ऐकणं शक्य होईना. मग राज्यातील आम्ही पंढरपूर पासून सुरुवात केलेली रथयात्रा आहे. तर प्रत्येक देवतांसमोर जाऊन पंढरपूरचा काल विठ्ठलाला साकड घातलं, त्यानंतर आम्ही तुळजाभवानी मातेला जरी छत्रपती शिवरायांना तलवार दिली होती स्वराज्य निर्माण करण्यासाठी. त्या तुळजाभवानी मातेसमोर गेलो, तिथं नसम नतमस्तक झालो आणि सांगितलं की मा तुळजाभवानी या सरकारला सद्बुद्धी दे, येणाऱ्या एकोणतीस तारखेच्या अगोदर आरक्षण दे, अन्यथा राज्यात फार मोठा आगडंब होईल आणि त्याच्यामुळे राज्याचं आणि केंद्राचंही नुकसान होईल. महाराष्ट्रात ज्यावेळेला मराठे रुद्ररूप धारण करतात त्यावेळेला ह्या देशावर राज्य करणाऱ्या अफजलाने बघितलंय की मराठ्यांचं रुद्ररूप कुणालाही सहन होणार नाही. म्हणून आम्ही पंढरपूर, तुळजापूर, आता परळी वैजनाथाचं दर्शन घेतलं. बा वैजनाथाला आम्ही सांगितलं की या सरकारला सुदबुद्धी दे, कारण हे सरकार हिंदूंचं आहे आणि हिंदूंच्या देवतांच्या समोर आम्ही नतमस्तक होतोय आणि सरकारला सांगतोय की बाबा हे मराठ्यांना आरक्षण दे. जर तू आरक्षण देऊ शकत नसाल त्या देवांचं नाव घेऊन तुम्ही सत्तेत आला, त्या मराठा मराठा समाजाचं नाव घेऊन तुम्ही सत्तेत आला, तो समाज तुमच्या बरोबर राहणार नाही आणि एकोणतीस तारखेला जर मुंबईत आला तर आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार नाही.
असं वाटतंय कुठेतरी की अ, आंदोलनाच्या पूर्वी सरकार कुठेतरी मार्ग काढेल?
सरकारनं काढावा, नाही काढला तर सरकारला दोन हजार अठराला आषाढी वारी आठवते असेल, त्याच्यापेक्षा ही परळी वैजनाथाच्या नगरीतून सांगतो की मी आषाढी वारीची मुख्यमंत्र्याची पूजा आणि येणाऱ्या कार्तिकी वारीची मुख्यमंत्र्याची पूजा, उपमुख्यमंत्र्यांची पूजा आम्ही काही झालं तर होऊ देणार नाही. जर आरक्षण नाही दिलं तर दिले, अगदी गोळ्या घालू द्या, पण त्यांना पंढरपुरात पाय ठेवू देणार नाही. तसेच राज्यातल्या ठिकठिकाणी देवतांसमोर आम्ही नतमस्तक होणार होतोय आणि त्या देवालाच सांगतो या सरकारला सद्बुद्धी दे.
हे होते अ, रथयात्रेचे समन्वयक, राज्य समन्वयक गायकवाड दादा. बघूयात, एकोणीस तारखेला सबंध देशभरातील मराठा समाज मुंबई दिशेने कूच करतोय. अतुल्य महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामॅन अमोलसह नितीन ढाकणे, बीड, परळी.